कुठल्याही पूजेमध्ये मानाचं स्थान असतं ते श्रीफळ किंवा नारळाला. विशेष करून गणेश उत्सवामध्ये त्याचं महत्त्व खूप जास्त असतं. गणपतीची प्राणप्रतिष्ठा असो किंवा नैवेद्याचे मोदक असो, नारळ हा अविभाज्य भाग आहे. पण आता ऐन सणासुदीच्या दिवसांमध्येच नारळाची किंमत वाढली आहे आणि हे ऐकून तुमच्यासुद्धा डोक्याचं खोबरं झालं असेल ना? तर याची नेमकी कारणं काय आहेत ते पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नारळाला फार विशेष महत्त्व आहे. अगदी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक भारतीय हा नारळाचा उपयोग करतो. नारळाच्या झाडाच्या प्रत्येक बारीक सारीक भागाचा सुद्धा उपयोग होतो. नारळाच्या आतलं खोबरं आणि पाणी निघून गेल्यानंतर उरलेल्या करवंटीमध्ये काहीच राहत नाही आणि म्हणूनच फसवलं गेल्यानंतर त्याच्या हाती करवंटी आली असं सुद्धा म्हणतात. पण करवंटीचा सुद्धा या औषधांमध्ये खूप उपयोग होतो. नारळाच्या करवंटीचं तेल हे अप्रतिम औषध आहे असं आयुर्वेदामध्ये म्हटलंय. नारळ पूर्ण तयार होण्याआधी हिरवी शहाळी वर्षभर सगळ्यांना गोड आणि थंड पाणी तर देतातच, पण आतलं मलईसारखं खोबरं म्हणजे स्वर्गीय आनंद. नारळाच्या वड्या आणि नारळयुक्त मसाल्याच्या भाज्या हा तर काही लोकांचा वीक पॉइंट असतो. तसंच एकूणच आपल्या संस्कृतीमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. आपल्यापेक्षा वयानं, ज्ञानानं किंवा अनुभवानं मोठ्या व्यक्तींप्रती असणारा आदर दर्शवण्यासाठी हळदी कुंकू लावतात आणि श्रीफळ द्यायची परंपरा आहे. बरोबरीनं जरी काही फुलं, एखादी भेटवस्तू द्यायची असली तरी सुद्धा श्रीफळाशिवाय त्याच्या मागचा आदर काही व्यक्त होत नाही. म्हणूनच श्रीफळाचं महत्त्व हे खूप जास्त आहे. एखाद्या नव्या वास्तूचं, वस्तूचं, गाडीचं, यंत्राचं किंवा मोठ्या प्रोजेक्टचं उद्घाटन जरी असलं तरी सुद्धा नारळ द्यावा लागतो, फोडावा लागतो असं म्हणतात. नारळी पौर्णिमेला पावसाळ्यामध्ये खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण करण्याची पद्धत आहे. एरवी सुद्धा पूजा असो, सत्कार असो किंवा ओटी भरण्याचा कार्यक्रम असो, पण नारळ हा लागतोच. नारळाला श्रीफळ सुद्धा म्हटलं जातं, कारण की कुठल्याही मंगल प्रसंगी त्याची आवश्यकताही असतेच. पण सध्या गणपती ऐन तोंडावर आलेले असताना नारळाच्या किमती वाढल्या आहेत, कारण की केरळमध्ये अलीकडे झालेली अतिवृष्टी, वायनाडमधलं भूस्खलन ह्यामुळे त्या राज्यातनं होणारी नारळाची आवक ही 50% घटली आहे. परिणामी नारळाच्या दरांमध्ये शेकड्यामागे 100 ते 200 रुपये वाढ झाली आहे. राज्यात नारळाचा पुरवठा प्रामुख्यानं दक्षिणेकडच्या राज्यातनं होतो. त्यातसुद्धा केरळमधल्या आकारानं मोठ्या नारळांना ही जास्तीची मागणी असते. साधारण ऑगस्टपासूनच सणासुदीसाठी नारळांची मागणी वाढायला लागते. हॉटेल्स, खाणावळी, मिठाई या सगळ्या उत्पादनांवरची जी नियमित खरेदी असते ती ह्याच काळांमध्ये वाढते. त्याचबरोबर घरगुती वापर, पूजा, तोरणं ह्यासाठी नारळ लागतात. गणेशोत्सव काळामध्ये राज्यामध्ये नारळाला सगळ्यात जास्त मागणी असते. पण केरळमध्ये जुलैमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नारळाचा पुरवठा कमी झालाय. नवी मुंबईतल्या APMCमध्ये सध्या दररोज 3 ते 5 गाड्यांची म्हणजेच 1 ते 1,500 पोत्यांचीच आवक होतीये. एका पोत्यामध्ये सुमारे 100 नारळ असतात. यापूर्वी दररोज 3 ते 4 हजार पोत्यांची आवक होत होती. मंगळवारी अवघे 10,500 नारळ APMCमध्ये उतरवण्यात आलेत. आवक निम्म्यावरती आली आहे आणि दिवाळीपर्यंत जर अशीच परिस्थिती राहू शकते अशी सुद्धा शक्यता व्यापारी व्यक्त करतायत.
त्यामुळे नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा नारळाची चणचण ही कायम राहू शकते. गणपतीच्या पहिल्या दिवसापासून दर्शनासाठी भाविकांची गर्दी होते. पूजा आणि तोरणासाठी नारळांची मागणी वाढली असल्याचं निरीक्षण व्यापाऱ्यांनी आता नोंदवलंय. घाऊक बाजारामधल्या नारळांचे शेकड्याचे दर सरासरी 2050 रुपये आहे, तर चांगल्या प्रतीचा मोठा नारळ शेकडा 3200 रुपये. मोठे व्यापारी ह्या काळामध्ये गोदामातील नारळ देशभरामध्ये पाठवतात. शेतातील किंवा झाडावरची नारळ काढून सोलून ते शहरांमध्ये पाठवले जातात. पण किनारपट्टीवरती आत्तासुद्धा पाऊस सुरू आहे, त्यामुळे ह्यामध्ये अडथळे निर्माण होत आहेत. पुण्यामध्ये फारसा परिणाम नाहीये. पुणे शहरामध्ये प्रामुख्यानं कर्नाटक, तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशातनं नारळ येतात. पण सध्या तेलंगणा आणि दक्षिण भारतामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे उत्पादनामध्ये मात्र थोडीशी घट झाली आहे. नारळाचा हाच तुटवडा, त्यामुळे वाढलेले भाव हा बऱ्याच लोकांसाठी क्षुल्लक विषय असेल, पण श्रावणापासून सुरू झालेला प्रत्येक सण एक मध्यमवर्गीय माणूस आपापल्या परीनं आपल्या ऐपतीनं साजरा करतो आणि ह्या सणासुदीमध्ये आवश्यक असणारा नारळ महागणं हा विषय त्यांची चिंता नक्कीच वाढवणार आहे.